उन्हातील गार पाणी. आई म्हणजे अभंगातील संतवाणी. आई म्हणजे उन्हातील गार पाणी. माते व माता यामध्ये फरक असतो फक्त वेलांटीचा. माता जन्म देते तर मृत्यूनंतर ही मातीच म्हणजे आई आपल्याला कसून कुशीत घेते. म्हणून सुरुवात ही तिच्यापासूनच होते आणि अंतही तिच्यातच आहे. अशा या परमेश्वराचे रूप असलेल्या मातेला माझे कोटी कोटी वंदन. मे महिन्यातला दुसरा रविवार आपण मातृदिन म्हणून साजरा करतो, तो आपल्या आई प्रति भावना व्यक्त करण्यासाठी. आया आई या दोन अक्षर शब्दात संपूर्ण जग सामावले आहे. कोणी आई म्हणतं, कोणी माय म्हणतं, कोणी मा म्हणतं, तर कोणी मम्मी. पण या सर्व शब्दांचा अर्थ एकच आहे, तो म्हणजे निखळ प्रेमाचा झरा. आपल्या भारतीय संस्कृतीत जन्मभूमीला, भाषेला, नदीला तसेच वसुंधरेला सुद्धा मातेचा दर्जा दिला जातो. अशा या आपल्याला जगवणाऱ्या मातांना मी वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज, साने गुरुजी, महात्मा गांधी यांना घडवण्यात त्यांच्या आईचा मोलाचा वाटा आहे. आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराचा गाय असते, दुधावरची साय असते, धरणीचा ठाय असते, लंगड्याचा पाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. जी रक्तातून आपल्याला घडवते, दुधातून आपल्याला वाढवते आणि संस्कारातून यशाच्या शिखरावर चढवते, ती म्हणजे माझी आई. आपण आपल्या जन्मापासून छोट्या छोट्या गोष्टींसाठी तिच्यावरच अवलंबून असतो. या जगात अनेक नाते आपण पार पाडतो. काही थोड्या काळासाठी असतात, काही नाईलाजाने असतात, काही गरजेपुरते असतात. परंतु या सर्वांच्या पलीकडचं नातं आहे ते म्हणजे आईचं नातं. म्हणून प्रत्येक आईला योग्य तो आदर सन्मान दिलाच पाहिजे, तेव्हाच तिच्या अनंत उपकाराच्या पांग आपण फेडू शकू. पोट माझं भरावं म्हणून उपाशी ती राही, झोप मला यावी म्हणून जागी ती राही. पोट माझं भरावं म्हणून उपाशी ती राही, झोप मला यावी म्हणून जागी ती राही. भविष्य माझं घडावं म्हणून सतत राबत ती राही, मला कशाचीच भीती नसावी म्हणून माझ्या पाठीशी राही. ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई. आई म्हणजे प्रेमाचा अथांग सागर. आई आहे म्हणजे सर्व काही आहे. ती नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. म्हणून आईला जपा आणि तिची काळजी घ्या. शेवटी इतकंच म्हणेन, आज जरा म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आज जरा म्हणलं स्वतःला जाब विचारावा. आईसाठी आपण काय केलं याचा आढावा घ्यावा. आईसाठी आपण काय केलं याचा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट कधी वाढलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट कधी वाढलंय? बर, तुम्ही घरी येताना आईसाठी काय आणता? बर, तुम्ही घरी येताना आईसाठी काय आणता?
बरं, तुम्हीच सांगा, तुमच्या आईचा आवडता कलर कोणता? बरं, तुम्हीच सांगा, तुमच्या आईचा आवडता कलर कोणता? आईची आई होऊन बाळांनो, कधीतरी बघा ना, तिच्या खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. आईची आई होऊन बाळांनो, एकदा बघा ना, तिच्या खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते, आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते, आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. नका करू स्पर्धा कुणाची, नका करू हेवा, नका करू स्पर्धा कुणाची, नका करू हेवा. जग जिंकायचं असेल तर आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचं असेल तर आईच्या पायावर डोकं ठेवा. आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.